Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर मतदारसंघामध्ये ‘तुतारी’ वाजणार. वैभव पाटील, राजेंद्रआण्णा देशमुख यांच्यात रस्सीखेच. महायुतीला धक्का देण्याची तयारी सुरू. जयंत पाटलांची व्यूहरचना.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
खानापूर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून एकास एक लढत व्हावी यासाठी तगडा उमेदवार देण्याच्या पडद्याआड हालचाली गतिमान झाल्यात. खानापूर मतदारसंघ महाविकास आघाडीतील कोणत्या पक्षाला सुटणार यापेक्षा कोणता उमेदवार सुहास बाबर यांना रोखू शकतो यासाठी राजकीय जुळण्या लावण्याचं काम सुरू झालंय. राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी मतदारसंघ आपल्याकडे खेचण्यासाठी व्यूहरचना आखली आहे. महायुतीच्या सुहास बाबर यांना रोखण्यासाठी वैभव पाटील व माजी आमदार राजेंद्रआण्णा देशमुख या दोघांमध्ये चर्चा सुरू आहे. त्यामुळे पुन्हा कोण घरवापसी करून राष्ट्रवादीमय होणार व खानापूर मतदारसंघामध्ये ‘तुतारी’ कोणाच्या हाती वाजणार याची चर्चा मतदारसंघात रंगली आहे. खानापूर मतदारसंघामध्ये पक्षापेक्षा व्यक्तिकेंद्रित राजकारण असल्यानं शेवटच्या क्षणी राजकीय पक्षाच्या चिन्हाला महत्त्व येतं. विधानसभेसाठी हा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाकडे आहे. मात्र लोकसभा निवडणुकीचा अनुभव लक्षात घेता ठाकरे गटाकडे विधानसभा निवडणुकीला उतरण्यासाठी फारसे कोणी इच्छुक नाही. मात्र शिंदे गटाकडून स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांचे पुत्र सुहास बाबर, भाजपकडून माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील हे प्रमुख इच्छुक आहेत. परंतु हे तिघेही महायुतीकडून प्रमुख दावेदारी सांगतायत. दरम्यान आता नव्याने भाजपचे माजी आमदार राजेंद्रआण्णा देशमुख यांची देखील भर पडली आहे. त्यांनी देखील विधानसभेसाठी शड्डू ठोकत विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिले. पश्चिम महाराष्ट्रातील भाजपचे अनेक दिग्गज नेते शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीच्या गळाला लागत असताना गेल्या काही दिवसांपासून माजी आमदार राजेंद्रआण्णा देशमुख हे देखील ‘तुतारी’ हातात घेणार अशी चर्चा रंगली आहे. खानापूर विधानसभा मतदारसंघ महायुतीत शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला आहे. त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी थेट विट्यात येऊनच सुहास बाबर यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळं महायुतीतील इतर इच्छुक नेत्यांना आपापल्या पक्षातून बाहेर पडून महाविकास आघाडीकडून उमेदवारी करावी लागेल. राजेंद्रआण्णा देशमुख यांचे राष्ट्रवादी व काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलणं सुरू असतानाच दुसरीकडे राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी देखील विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचा निर्धार केला. त्यामुळं वैभव पाटील आणि राजेंद्रआण्णा देशमुख यांना निवडणूक लढवायची झाल्यास शिवसेना उबाठा किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हेच दोन पर्याय आहेत. त्यामुळं आटपाडीचे देशमुख आणि विट्याचे पाटील हे पुन्हा राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाकडे घरवापसी करणार असल्याची चर्चा राजकीय पटलावर आहे. परंतु येणाऱ्या काही दिवसात आणखी काही राजकीय घडामोडी घडतात का याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागून आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.